आज पैसे देणारच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तेरावा अधिक चौदा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यासोबतच लाडक्या बहिणीसाठी ई के वाय सी नियम जो आहे तो सर्वत्र लागू करण्यात आलेला आहे. नेमकं हा नियम काय आहे आणि रक्षाबंधनानिमित्त स्पेशल गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणीसाठी जाहीर झालेलं आहे. नेमकं कोणतं गिफ्ट आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार, संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आत्ताच्याच आलेल्या अपडेटनुसार यादीनुसार पैशांचं वितरण जे आहे ते करण्यात येणार आहे. कारण की आज वाटप होणार आहे तेरावा हप्ता आणि तेरावा हप्ता संदर्भात वाटपाची यादी डायरेक्ट जाहीर झालेली आहे. आता ही यादी कोणी जाहीर केलेली आहे व याच्याविषयी ऑफिशियल अपडेट डायरेक्ट आदितीताई तटकरे यांच्याकडूनच अपडेट आलेली आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं आदिती तटकरे ताईंनी काय सांगितलेलं आहे आणि लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त सम शंभर टक्के आता भेट मिळणार आहे किंवा गिफ्ट मिळणार आहे ते आता निश्चितच झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं आदिती तटकरे ताईंनी काय अपडेट दिलेली आहे. तर त्यांनी आदितीताईंनी ट्विटरवर ट्विट करून सांगितलेलं आहे, लाडक्या बहिणींना आम्ही रक्षाबंधनाची गिफ्ट भेट जी आहे ती देणार आहोत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हे गिफ्टचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे व लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा सन्मान निधी दीड हजार रुपये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, त्यांनी डायरेक्ट तारीखसुद्धा सांगितलेली आहे या ट्विटमध्ये आणि अपडेट देखील सांगितलेली आहे. ई के वाय सी संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आहे त्यांनी. तर चला तर जाणून घेऊया नेमकं लाडक्या बहिणींना आज कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होणार, कोणत्या लाडक्या बहिणी वंचित राहणार व रक्षाबंधनानिमित्त स्पेशल गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना कोणतं मिळणार व सन्मान निधीचं काय होणार, नेमकं संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच लाडक्या बहिणींना एस एम एस जे आहे ते पडत आहेत. कोणाला तीन हजार रुपये जमा होत आहेत, कोणाला दीड हजार रुपये जमा होत आहेत, तर कोणाला चार हजार शंभर रुपयेसुद्धा जमा होत आहेत. चला तर जाणून घेऊया हे चार हजार शंभर रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना जमा होत आहेत व तेरावा अधिक चौदा हप्ता आज कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार त्याच्याविषयी माहिती. कारण की आत्ताच आलेल्या स्पेशल अपडेटनुसार रक्षाबंधनानिमित्त दोन मोठे जबरदस्त गिफ्ट जे आहेत ते शासनाने जाहीर केलेले आहेत. हे गिफ्ट लाडक्या बहिणीच्या डायरेक्ट खात्यामध्ये ट्रान्सफर होत आहेत किंवा डायरेक्ट खात्यामध्ये लाभ जो आहे तो वितरित होत आहे. कारण की भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी हप्ता वित वाट पाहण्याची, वितरण करण्याची वाट पाहत होत्या, परंतु आज अखेर तो दिवस उजळलेला आहे व आजचा दिवस लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व मोठा असणार आहे. कारण आजच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचा अक्षरशः पाऊस होणार आहे. कारण की तीन भावांचे वचन आहे मित्रांनो, लाडक्या बहिणीला पैसे मिळण्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही अशा पद्धतीचं वचन भावांनी दिलेलं आहे. व आत्ता बारा हप्ता असेल, तेरावा हप्ता असेल किंवा चौदा हप्ता असेल, तीन हप्ते मिळाले नसतील तर तीनही हप्ते एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. परंतु कोणत्या लाडक्या बहिणींना, कारण की ई के वाय सी नियम तर आत्ताच काही क्षणांपूर्वी जाहीर झालेला आहे, कारण की ते ई के वाय सी नियम पाहणार आहोतच. परंतु मित्रांनो त्याच्या अगोदर एक सांगू इच्छितो, आज लाडक्या बहिणीचा सण जो आहे तो गोड होणार आहे. रक्षाबंधन जरी थोडा लांब असेल तरी नो प्रॉब्लेम मित्रांनो, आजच लाडक्या बहिणीचा रक्षाबंधन साजरा होणार आहे. कारण की भावांनी सर्वात मोठी खुशखबर दिलेली आहे ती म्हणजे हप्ता वाटप संदर्भात आणि आज सणानिमित्त लाडक्या बहिणींना डायरेक्ट मोठा लाभ मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना तीन हप्ते मिळाले नाही त्यांना पाच हजार शंभर रुपये जे ते डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे जमा करण्यात येणार आहेत. दीड दीड हजार रुपयांचे हप्ते व सोबतच लाडक्या बहिणीसाठी गॅस सिलेंडरचे पैसे चोवीसशे नव्वद रुपयेसुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आणि तुमच्यासाठी सर्वात मोठी गुड न्यूज देखील आलेली आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता वाटप संदर्भात. कारण की आत्ताच काही क्षणापूर्वी आदिती तटकरे यांनी स्वतः याद्या ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या आहेत. तुमचं नाव कोणत्या यादीत आहे किंवा तुमचं नाव कोणत्या यादीत जाणार याच्याविषयी देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. कारण की तीन याद्या त्यांनी जाहीर केलेल्या आहेत, पात्रता यादी, अपात्रता यादी आणि पेंडिंग यादी. या तीन यादीपैकी जर तुमचं नाव कोणत्या यादीत जायला पाहिजे ते तुम्हाला लगेच समजून जाणार आहे. कारण की तेरावा हप्ता तर तुम्हाला मिळणार आहे, परंतु चौदाव्या हप्त्यासाठी तुम्हाला लवकरच ई के वाय सी जी आहे ती करावी लागणार आहे. मित्रांनो, अतिशय ओरिजिनल अपडेट आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरून तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई के वाय सी पूर्ण प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही इथे क्लिक करू शकता. म्हणजेच काय मित्रांनो, तर ई के वाय सी जी आहे ती करण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला चौदावा हप्ता पाहिजे असेल तर ई के वाय सी करणे जे आहे ते बंधनकारक ठरणार आहे. कारण की भरपूर लाडक्या बहिणी, बोगस लाडक्या बहिणी लाभ घेत होत्या किंवा काही लाडक्या बहिणीच्या इथं अपात्रसुद्धा झालेल्या होत्या, त्यामुळे त्यांना हप्ता मिळाला नव्हता. परंतु आता चौदा हप्त्यापासून तुम्हाला ई के वाय सी जे ती करणे करणे गरजेचे ठरणार आहे. सध्या वेबसाईटवर लोडवर चाललेली आहे, त्यामुळे ई के वाय सी page जे आहे ते ओपन होत नाही मित्रांनो. परंतु राज्यातील सर्व महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना ही ई के वाय सी जी आहे ती करणे बंधनकारक ठरणार आहे. कारण की ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला पुढील हप्ते जे आहे ते अजिबात मिळणार नाही, हे शासनाने आता स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल sir E K Y C जी आहे ती करावी लागणारच का आणि कधी करावी लागणार? तर हे पहा, ई के वाय सी जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे पाहिजे असतील तर ई के वाय सी करणे बंधनकारक आहे आणि ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला पर्यायसुद्धा राहणार नाही. कारण की कुठल्याही योजनेला जेव्हा <clears throat> एक वर्ष पूर्ण होत असते तेव्हा त्यांना के वाय सी करणे अतिशय आवश्यकच ठरत असते, त्याशिवाय पुढील लाभ जो तो त्यांना वितरित करता येत नाही. तर कधी करायची के वाय सी, तर त्याच्या संदर्भात देखील मित्रांनो अपडेट आलेला आहे. कधी करायची के वाय सी, सोबतच के वाय सी करावी लागणारच का? तर हो मित्रांनो, के वाय सी शंभर टक्के करावी लागणार आहे तुम्हाला. सोबतच का करायची के वाय सी, तर मित्रांनो जर तुम्हाला पुढील लाभ किंवा चौदा हप्ता पाहिजे असेल किंवा पंधरा हप्ता पाहिजे असेल किंवा इथून पुढे येणारे सर्व हप्ते पाहिजे असतील तर के वाय सी करणे बंधनकारक ठरणार आहे. त्याच्या अगोदर मित्रांनो लाडके बहिणींना के वाय सी करण्याच्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये पैशांचा अक्षरशः पाऊस होणार आहे किंवा वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. ते म्हणजे बारावा हप्ता असेल, तेरावा हप्ता असेल किंवा मग तुमचा अकरावा हप्ता असेल, तर प्रत्येक हप्ता ना हप्ता तुमच्या खात्यावर एक रुपया ना रुपया जमा करण्यात येणार आहे. व आज सकाळीच काही लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे देखील जमा झालेले आहेत, ते म्हणजे डायरेक्ट तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुम्हाला पैसे भेटले की नाही ते कमेंट दिले की तुम्ही सांगू शकता. कारण की आत्ताच मिळालेल्या अपडेटनुसार लाडक्या बहिणींना पैसे तर मिळतच आहेत, परंतु रक्षाबंधनानिमित्त स्पेशल गिफ्ट देखील मिळून जाणार आहे. ती म्हणजे सिलाई मशीन योजना. हो मित्रांनो, सिलाई मशीन योजना जी आहे ती पुन्हा एकदा नव्याने चालू झालेली आहे व हे गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त स्पेशल गिफ्ट असणार आहे. कारण की भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी सिलाई मशीन योजनेची आतुरतेने वाट पाहत होत्या, परंतु आज अखेर तो दिवस उजडलेला आहे ज्या दिवशी लाडक्या बहिणींना सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते करण्यात येणार आहे. त्याच्याविषयीच्या अटी देखील वेगळ्या आहेत मित्रांनो, त्या अटी आपण पुढे पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर महिलांना थेट पैसे देण्यामागचं काय कारण आदिती तटकरे त्यांनी स्पेश स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. कारण की तुम्ही जर के वाय सी केली तरच तुम्हाला आम्ही चौदावा हप्ता देणार याची देखील माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे व मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देखील त्या क्षणी उपस्थित होते. तर तेरा हप्ता वाटप करण्यासंदर्भात त्यांनी अप निर्णय घेतलेला आहे. आम्ही पैसे देणारच, पण फक्त यांनाच ज्या लाडक्या बहिणी चौदाव्या हप्त्यापासून जर पैसे पाहिजे असतील तुम्हाला, हे पहा तेरा हप्त्यापर्यंत ते पैसे देणार आहे, त्याच्यात काहीच वाद नाही, परंतु जर तुम्हाला चौदावा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे जे आहे ते बंधनकारक ठरणार आहे. ई के वाय सी कधी करायची त्याच्याविषयी मित्रांनो ते लवकरच चालू होणार आहे किंवा चालू झालेलं आहे, परंतु वेबसाईट चालत नाही. परंतु त्यामध्ये आत्ताच काही क्षणांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना के वाय सी करणे बंधनकारक ठरणार आहे व तेरावा हप्ता वाटप संदर्भात देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आजची आज आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हप्ता जो आहे तो जमा करणार आहोत. फक्त काही त्यांनी अटी ठेवलेल्या आहेत, त्या अटी जर तुम्ही पूर्ण केल्या तर तुम्हाला डायरेक्ट तेरा हप्ता मिळून जाणार आहे. तर आता शिलाई मशीनच्या अटींसंदर्भात आपण थोडी थोडक्यात माहिती पाहूया. जर शिलाई मशीन पाहिजे असेल किंवा अर्ज करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे व सिलाई मशीन तुम्हाला चालवता येणे अत्यावश्यक आहे, तरच तुम्हाला सिलाई मशीन जे आहे ते वितरण केलं जाणार आहे. राज्यातील जवळपास पंधरा लाख लाडक्या बहिणींच्या खात लाडक्या बहिणींना सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते होणार आहे. याच्या संदर्भात अर्ज जे आहे ते पाच ऑगस्टपासून चालू होणार आहेत. मित्रांनो, अर्ज चालू होता क्षणी मी तुम्हाला अपडेट देणार आहे व त्याच्याद्वारे तुम्ही अर्ज भरून पंधरा हजार रुपयांची सिलाई मशीन जे आहे ती तुम्हाला मिळून जाणार आहे. आता भरपूर महिला विचार, सर मोबाईल गिफ्टचं नेमकं काय आहे? तर मित्रांनो, मोबाईल गिफ्ट जे आहे ते ओरिजिनल आहे व यामध्ये कुठल्याही प्रकारची डुप्लिकेटपणा नाही, कारण की महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती यांच्यातर्फे मोफत टॅब वितरण केलं जाणार आहे. टॅब किंवा मोबाईल, तर हे टॅब म्हणजे काय असतं तर मोबाईलसारखंच एक असते, म्हणजे थोडक्यात मोबाईलच असतोय. तर त्यासाठी कशासाठी वितरित कर करण्यात येणार आहे तर लाडक्या बहिणीच्या मुलांना शिक्षणासाठी मदत व्हावी त्यासाठी सहा जी बी इंटरनेट पर दिवसाला, आणि जर तुम्ही M S C I T M H C T NEET किंवा जे डबल ईची तयारी करत असाल तर तुम्हाला मोफत प्रशिक्षण घेण्यासाठी हे टॅबलेट जे आहे ते वितरित करण्यात येणार आहेत. याच्याविषयी देखील मित्रांनो पात्रता काय आहे तर या यामध्ये पात्रता अशी आहे, एक महिला एक मोबाईल भेटणार आहे, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे अत्यावश्यक आहे व अडीच लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असायला पाहिजे तरच तुम्हाला हा टॅबलेट जो आहे तो मिळून जाणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी अर्जंट सूचना देखील आलेली आहे. आता ई के वाय सी जे सुरू होणारच आहे आणि त्या संदर्भातच महिलांसाठी दोन कागदपत्र जे ते काढणे बंधनकारक ठरणार आहे. हे जर दोन कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो अजिबात मिळणार नाही. त्यामुळे हे दोन कागदपत्र नेमकं कोणते आहेत ते जाणून घेणे देखील अतिशय महत्त्वपूर्ण ठरते. चला तर जाणून घेऊया हे दोन कागदपत्र नेमकं कोणते आहेत. आणि आता एक ऑगस्टपासून नवीन नियम देखील लाडकी बहीण योजनेमध्ये लागू झालेले आहेत, ते देखील आपण माहिती जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला असेल किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जे आहे ते तुम्हाला लवकरच जमा करावे लागणार आहे. तेच त्यामुळे आधार कार्डला तुमचं बँकेचे लिंक असणं अत्यावश्यक आहे. हे जर सर्व गोष्टी असतील तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तो म्हणजे चौदावा हप्ता, तेरावा हप्ता जर तुम्हाला आत्ता मिळून जाणार आहे किंवा आजपासून त्याचं वितरणही सुरू झालेलं आहे. आणि ते वितरण मित्रांनो एकूण पंधरा जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेलं आहे किंवा पंधरा जिल्ह्यांमध्ये आज याचा लाभ जो आहे तो मिळून जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता जो आहे तो पंधरा जिल्ह्यांमध्ये एकूण मिळून जाणार आहे. त्या पंधरा जिल्ह्यांची नावंही आपण लगेच जाणून घेणार आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. आता लाडक्या बहिणींना तीन दिवस आजपासून सलग पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. किती दिवस? तर तीन दिवस लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जे आहे ते पाठवले जाणार आहे. त्यामधील प्रत्येक दिवशी पंधरा जिल्हे किंवा बारा जिल्ह्यापर्यंत पैशांचं वि म्हणजे वितरण जे आहे ते खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर सर्वात प्रथम सुरुवात होणार आहे छत्रपती संभाजीनगरवरून, कारण की या जिल्ह्यामध्ये भरपूर दिवसापासून पैसे जे आहे ते लाडक्या बहिणींना वितरित झाले नव्हते. त्यामुळे सुरुवात जी असणार आहे ती छत्रपती संभाजीनगरवरून असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जालन्यामध्ये पैशांचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर हिंगोली साईडला पैसे जे आहे ते मिळून जाणार आहेत. त्याच्यानंतर नांदेड आहे, धाराशिव आहे, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार व नाशिक अशा पद्धतीने या जिल्ह्यांमध्ये आज पैसे जे आहेत ते डायरेक्ट डी बी टी माध्यमाद्वारे जमा करण्यात येणार आहेत. व इतर दुसऱ्या म्हणजे उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा दुसऱ्या यादीच्या अंतर्गत कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित करण्यात येणार आहे, तर मग त्यामध्ये ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि पुणे जिल्हा मित्रांनो त्यामध्ये आहे. दुसऱ्या दिवशी या जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे व तिसऱ्या दिवशी भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर किंवा गडचिरोली इकडच्या साईडला पैशांचं वितरण जे ते करण्यात येणार आहे. म्हणजे तीन दिवस महाराष्ट्रामध्ये सलग पैशांचा पाऊस अक्षरशः होणार आहे व लाडक्या बहिणींना पैसे जे ते डायरेक्ट डी बी टीमध्ये बारावा आणि तेरावा हप्ता मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त सण जवळ आलेला आहे आणि सण जवळ आल्यामुळे रक्षाबंधनानिमित्त पाच स्पेशल गिफ्ट देखील लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत किंवा पाच गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना मिळून जाणार आहे. ते पाच गिफ्ट कोणते असणार ते देखील आपण लगेच जाणून घेऊया. तर त्यातील पहिलं गिफ्ट असणार आहे मित्रांनो चौदावा हप्ता वाटप संदर्भात. म्हणजे आता भरपूर लाडक्या बहिणी के वाय सी दरम्यान ज्या डुप्लिकेट लाडक्या बहिणी आहेत किंवा ज्यांचे कागदपत्र ओरिजिनल आहेत अशा लाडक्या बहिणी के वाय सी दरम्यान बाहेर तर निघणार आहेतच. त्याच्या संदर्भात माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्याच्या अगोदर एकवीसशे रुपये चौदा हप्त्यामध्ये चौदा हप्ता जो आहे तो वाढ केली जाणार आहे. म्हणजे एकवीसशे रुपये जे आहे ते तुम्हाला वितरित केले जाणार आहेत. तर त्याच्यानंतर रक्षाबंधन स्पेशल पाच गिफ्टपैकी सर्वात मोठं गिफ्ट असणार आहे मित्रांनो नवीन योजना आलेली आहे. नवीन योजना इलेक्ट्रिकल स्कूटर योजना जी आहे ती आत्ताच जाहीर झालेली आहे. कारण की रक्षाबंधनाला तर लाडक्या बहिणींना गिफ्ट द्यायचं होतं, मग छोटं मोठं का डायरेक्ट मोठंच गिफ्ट जे आहे ते शासनाने देण्याचं ठरवलेलं आहे. आता इलेक्ट्रिकल स्कूटर योजना नेमकं काय आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया.
तर हे पहा, लाडक्या बहिणींना व्यवसाय करण्यासाठी किंवा त्यांच्या पर्सनल यूजसाठी इलेक्ट्रिकल स्कूटर वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. ई स्कूटी देखील आपण तुम्ही त्याला म्हणू शकता. तर कागदपत्र काय लागतील? तर यासाठी लागणार आहे तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न दाखला, रेशन कार्ड, वाहन चालन परवाना आणि पॅन कार्ड. वाहन चालन परवाना म्हणजे तुमचं लायसन थोडक्यात तुम्हाला लागणार आहे. तर हे सगळं डॉक्युमेंट असतील तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ते मिळून जाणार आहे आणि नव्वद टक्के डिस्काउंटवर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटी मिळणार आहे. म्हणजे काय, तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कमच जी आहे ते भरावी लागणार आहे, नव्वद टक्के सबसिडी तुम्हाला मिळून जाणार आहे. परंतु ही योजना जी आहे ते पंधरा तारखेपासून चालू होणार आहे, त्यामुळे तोपर्यंत तुम्ही वाट पाहायची आहे. तोपर्यंत कुठल्याही डुप्लिकेट अर्ज किंवा काही भरू नका, कारण की इलेक्ट्रिक स्कूटी जी आहे ते शंभर टक्के लाडक्या बहिणींना मिळून जाणारच आहे. आणि सोबतच सिलाई मशीन देखील तुम्हाला मिळाली नसेल तर ती देखील तुमच्या तुम्हाला जर सर्व तुम्ही अटी पूर्ण केल्या तर तुम्हाला मिळून जाणार आहे. व ज्या लाडक्या बहिणींना के वाय सी करावी लागणार आहे त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील तर हे पहा, के वाय सीसाठी तुम्हाला लागणार आहे तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, सोबतच तुमचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आणि महत्त्वाचं म्हणजे तुमची तुम्हाला आतापर्यंत सर्व उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. जर सर्व अटी तुम्ही पूर्ण करत असाल, सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर असतील तर तुम्हाला के वाय सी करावी लागणार आहे. कारण की लाडकी बहिणींच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही बघू शकता ई के वाय सी करणे जे आहे ते बंधनकारक ठरणार आहे, कारण की इथे ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करू शकता. अशा पद्धतीचं ऑप्शन आलेलं आहे, म्हणजेच के वाय सी करणे जे आहे ते शंभर टक्के करावी लागणारच आहे. याच्या अगोदरही आपण माहिती दिलेली होती तुम्हाला, परंतु आता कधीपासून के वाय सी चालू होणार आहे तर मित्रांनो आत्ता वेबसाईटवर जस्ट ऑप्शन आलेलं आहे आणि अजून ते ऑप्शन जे आहे ते पूर्णपणे काम करत नाही किंवा वेबसाईट जे आहे ते संपूर्ण लोडवर चाललेली आहे. त्यामुळे तुम्हाला तेरा हप्ता मिळाल्याच्या नंतर तुम्हाला के वाय सी करणे बंधनकारक ठरणार आहे, कारण की चौदाव्या हप्त्यापासून जर पैसे पाहिजे असतील तर तुम्हाला के वाय सी जी आहे ती शंभर टक्के करावी लागणारच आहे. त्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय तुमच्याकडे राहणार नाही. आणि के वाय सी केली की लगेच तुमच्या खात्यामध्ये चौदावा हप्ता देखील जमा होणार आहे, तो म्हणजे एकवीसशे रुपये. कारण की आता हप्तावाढ देखील केली जाऊ शकते, कारण की भरपूर महिलांना आतापर्यंत पंधराशे रुपयेच मिळत होते, परंतु आता के वाय सी दरम्यान भरपूर महिला ज्या ते योजनेतून बाहेर निघतील किंवा डुप्लिकेट अर्ज असतील किंवा डुप्लिकेट महिला असतील तर सर्व जे ते बाहेर निघणार आहेत व तुम्हाला दीड हजाराऐवजी पुन्हा एकदा आता एकवीसशे रुपयांचं वितरण जे आहे ते केलं जाऊ शकतं. आणि याच्या संदर्भात मित्रांनो आपण ही अपडेट सर्वात अगोदर दिलेली आहे. तुमचं नाव मग त्याच्यानंतर पात्रता यादीमध्ये तुमचं नाव येणार आहे. सध्या जर पैसे मिळाले नसतील तर तुमचं नाव पेंडिंग यादीमध्ये असेल व तुम्हाला तेरावा हप्ताही मिळून जाईल. परंतु जर अपात्रता यादीमध्ये जायचं नसेल तुम्हाला तर तुमचं नाव के वाय सी तुम्हाला करावी लागणारच आहे. के वाय सी कशी करायची, कुठे करायची, संपूर्ण अपडेट आपण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत किंवा तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून ते आपण सं संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आज तुमच्या सणानिमित्त तुम्हाला पैसे मिळाले की नाही ते देखील एकदा कमेंटमध्ये सांगा, कारण की आजपासूनच पैशांचं वितरण जे आहे ते जोरासोरात चालू झालेलं आहे. भरपूर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जे आहे ते जमा करण्यात येत आहेत किंवा स्टेप बाय स्टेप त्यांना डायरेक्ट तीन हजार रुपये, कोणाला चार हजार रुपये, कोणाला पाच हजार रुपये, तर अशा पद्धतीने पैशांचं वितरण जे आहे ते स्पष्टरित्या केलं जात आहे. अशाच प्रकारचे नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील लगेच करून टाकायचा आहे मित्रांनो, कारण अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो व इथून पुढे घेऊन येत येणार आहोत. त्यामुळे सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.